Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणारा आरोपी जेरबंद, खंडणी विरोधी पथकाची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पथकाने दिनांक चोवीस जून रोजी नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावत नमूद आरोपी जोसेस भालचंद्र तेजाडे, राहणार Rama apartment, happy home colony, Tulsi eye हॉस्पिटलजवळ, पौर्णिमा बस स्टॉप, नाशिक हा संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंगच्या मैदानात, मुंबई नाका, नाशिक येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. सदर इसम हा काहीतरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्टल, एक जिवंत काडतूस, एक धारदार कोयता जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून एकूण एक लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीने पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे महाराष्ट्र पोलीस कायदा सन एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस एक तीन अन्वये नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले म्हणून त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगडे, दिलीपभाई भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, मंगला जगताप, सविता कदम या पथकाने ही कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.